बारामती तालुक्यातील वाणेवाडी येथे महाराष्ट्र न्यूज 11चा पहिला वर्धापन दिन सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील गरजू मुलांना शिक्षणाचे साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. याप्रसंगी सोमेश्वर कारखान्याचे माजी संचालक किशोरदादा भोसले, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे आजीव सदस्य व कृष्णाई पतसंस्थेचे चेअरमन सुनील आबा भोसले, वाणेवाडी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच सौ गीतांजली जगताप, बारामती औद्योगिक विभागाचे अध्यक्ष राजेंद्र बापू जगताप, मानवाधिकार फाउंडेशन भारतचे महाराष्ट्र राज्य कोर कमिटी सदस्य किशोर शेळके, भाजपाचे युवा पुणे जिल्हा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष इंद्रजित भोसले, उपसरपंच सागर भैया चव्हाण, मराठी रोखठोक चॅनलचे संपादक शौकत शेख, सामाजिक कार्यकर्त्या सुरैया शेख, महाराष्ट्र न्यूज 11चे सर्वेसर्वा शमिला शेख, शिवाजी खोमने, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सीमा कदम, एम न्यूज मराठीचे संपादक मधुकर बनसोडे, सतर्क सह्याद्रीचे संपादक निखिल नाटकर, बारामती प्रभातचे संपादक विनोद गोलांडे, भाजपाचे युवा कार्यकर्ते स्वप्नील जगताप, पुढारीचे पत्रकार काशीनाथ पिंगळे, पत्रकार शरद भगत, प्रतिनिधी रमेश कदम, आसिफ शेख, प्रीतम भोसले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी दिलेल्या शुभेच्छा पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. प्रतिनिधी महाराष्ट्र न्यूज 11, सोमेश्वर नगर.
आज श्री छत्रपती शाहू महाराज जयंती. या जयंतीनिमित्त आपल्या शाळेमध्ये आपल्या वाणेवाडी गावचे ग्रामस्थ उपस्थित आहेत. तसेच महाराष्ट्र न्यूज चॅनल 11 या चॅनलचा पहिल्या वर्धापन दिनानिमित्त या महाराष्ट्र न्यूज चॅनलतर्फे आपल्या शाळेतील गरजू मुलांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्तानं आपल्या वाणेवाडी गावातील ग्रामस्थ येथे उपस्थित आहेत. प्रथम आपण श्री छत्रपती शाहू महाराज जयंती निमित्त प्रतिमेचे पूजन करू.
उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचं सहर्ष स्वागत. या ठिकाणी सुनील आबा भोसले आपलं मनोगत व्यक्त करतात.
आजच्या या महाराष्ट्र न्यूज 11च्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट याचे औद्योगिक सेलचे अध्यक्ष राजाबापू, तसेच माजी संचालक बाबुरावदादा भोसले व या गावच्या सरपंच गीतांजलीताई, तसेच भाभी आणि आज या ठिकाणी उपस्थित असणारे पत्रकार गोलांडे साहेब, तसेच मोहम्मदभाई, शौकतभाई, आमचे स्वामी शेळके, तसेच रमेश कदम, या सर्व लोकांनी या भागामध्ये खरोखरच चांगला एक आवाज उठवण्याचं काम या ठिकाणी त्यांचं चाललेलं आहे. पत्रकारिता हा एक असा विषय आहे की जनसामान्यांच्या ज्या प्रतिक्रिया असतात किंवा त्यांच्या अडीअडचणी किंवा त्यांच्यावर होणारा अन्याय अत्याचार हा समाजापर्यंत पोहोचवणं आणि त्यांना न्याय कसा मिळेल या दृष्टीने प्रयत्न करण्याचं काम या पत्रकारितेच्या माध्यमातून करता येते. पत्रकारिता म्हणजे काय नुसतंच कुठले हेवेदावे काढणे किंवा कुणाबद्दल काय करणे असं नाही, परंतु पत्रकारितेचा एक असा एक बेस असतो की आपण बघतो की वेगवेगळ्या विषयावर लिखाण करणं, समाजाचं प्रबोधन करणं आणि इतर ज्या समाजातल्या रोजच्या घडामोडी लोकांपर्यंत कशा पोचतील याप्रमाणे हे पत्रकार मित्र नेहमीच प्रयत्न करत असतील. बऱ्याच वर्षाचा अनुभव असलेले आमचे विनोदराव गोलांडे आहेत, ते सुद्धा प्रभातचे संपादक पत्रकार आहेत, त्यांनी सुद्धा या भागामध्ये चांगलं काम केलेलं आहे. या आपण बघतो की या छोट्या छोट्या कार्यक्रमाचं किंवा कुठलीही गोष्ट गावात पटकन झाल्यानंतर ती समाजापर्यंत कशी पटकन पोचवायची हे आता छोटे जी ही मीडिया आपल्या भागामध्ये चालले आहेत, खरोखरच हे यांचं काम अतिशय चांगलं आहे. मोहम्मदभाई असतील, शौकतभाई असतील, अजून चॅनल सोमेश्वर रिपोर्टरसारखी ही आहे की एखादी गोष्ट घडली की आपल्याला 1-2 मिनिटात की 1 मिनिटात कळते किंवा ह्या भागामधला कारभार कुठलं काही चुकीचं चाललं असलं तर त्याच्यावरती आवाज उठवण्याचं काम या ठिकाणी ही पत्रकार मंडळी करत असतात. आता आपण बघतो की ह्यांच्यामुळंच खरा या समाजाची एक बॅलन्स असं वातावरण राहतं आणि त्यांच्या या कार्यास त्यांना या वर्धापन दिनानिमित्त मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचे पुढील त्यांनी अशी निर्भीड पत्रकारिता करावी असं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि हा चॅनल त्यांचा असाच ते कार्य त्याचं वाढत राहू अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जगताप आपलं मनोगत व्यक्त करतील.
थोडक्यात सांगा लागलं.
महाराष्ट्र न्यूज 11च्या प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या गावच्या प्रथम नागरिक सन्माननीय गीतांजलीताई जगताप, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे आजीव सदस्य आदरणीय सुनील आबा भोसले, आपल्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक बाबुरावदादा भोसले, आमचे सहकारी पत्रकार मित्र विनोदजी गोरंडे, त्याचप्रमाणे सागरजी चव्हाण उपसरपंच वानेवाडी, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सहकारी मित्र किशोर शेळके, तुमच्या न्यूज 11चे सहकारी रमेश कदम, शौकतभाई आणि हा कार्यक्रम ज्यांनी नियोजित केला तसे ह्या चॅनलच्या माध्यमातून जे आपली समाजाची सेवा या ठिकाणी करत आहेत ते आपले मोहम्मद शेख आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, आज आपण याचा प्रथम वर्धापन दिन साजरा करतोय. आम्ही गेली काही दिवस बघतोय, अत्यंत निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पत्रकारिता करणं सध्याच्या काळामध्ये खूप अवघड आहे. पत्रकारितेमध्ये वेगवेगळे प्रकार आलेले असताना पत्रकारिता आपण बघतो की एका दबावाखाली काम करते. असं असताना निर्भीडपणे आपलं काम समाजापुढं मांडणं आणि समाजाला जागृत करणं याच्यासारखं पवित्र काम नाही. आणि ते काम आपल्या पंचक्रोशीमध्ये मोहम्मद शेख गेली कित्येक दिवस सातत्यानं करतायत. त्यांची सर्व सहकारी मंडळी, त्यांची टीम आहे, ती सर्व त्या ठिकाणी त्यांना मदत करते आणि चांगलं काम त्यांनी आपल्या पंचक्रोशीमध्ये केलेलं आहे. अशा पद्धतीचं पत्रकारितेचं हे काम त्यांनी येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा सातत्याने करावं आणि जे सत्य आहे ते सत्य समाजापुढे मांडावं. पत्रकारितेवरती आणि चांगल्या शिक्षक वर्गावरती येणारा समाज घडत असतो. ही इतकी महत्त्वाची जबाबदारी पत्रकारितेच्या पत्रकार मंडळींच्यावरती आहे, परंतु सध्याच्या कालावधीमध्ये तसं दिसत नाही. एक विशिष्ट पद्धतीनं एखाद्या विशिष्ट प्रभावाखाली काम करण्याचं प्रमाण ह्या क्षेत्रामध्ये वाढलेलं आहे.
तर हा प्रभाव झुगारून काही मंडळी चांगल्या पद्धतीनं काम करतायत. मला निश्चित स्वरूपानं ह्या महाराष्ट्र न्यूज 11चा त्याच्यामध्ये उल्लेख करावा वाटतो आणि त्यांनी केलेलं काम असंच उत्तरोत्तर वाढत जावं आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीचं काम घडो अशी मी या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा या न्यूज 11 चॅनेलला, महाराष्ट्र न्यूज 11ला वानेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
व्यासपीठावरील मान्यवर भाभी असतील आणि सर्व पत्रकार व गावातील ग्रामस्थ, प्रथमतः महाराष्ट्र न्यूज 11च्या सर्व सदस्यांना वर्धापन दिनानिमित्त मी शुभेच्छा देते. आणि आज या वर्धापन दिनानिमित्त जो शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा जो कार्यक्रम आज पार पडला, त्यांनी एक चांगलं कौतुकास्पद असे आज काम केलं आहे. त्यातून इतरही सर्वांना प्रेरणादायी हे काम आहे. तर असंच त्यांच्याकडून पुढं कार्य घडो आणि गेल्या 1-1.5 वर्षात आमच्याकडून ज्या गावात विकास कामं असतील किंवा विविध उपक्रम राबवले गेले असतील ते ते त्यांनी बातमीच्या रूपात सर्व गावात नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं चांगलं असं काम केलं. सर्व सदस्यांना मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि थांबते.
अतिशय रम्य अशा वातावरणात. अतिशय रम्य अशा वातावरणात.